हॅलो नमस्ते मैत्रिणींनो, मी प्राजक्ता. खूप दिवसानंतर तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर करत आहे. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ब्लाऊजची बॅकनेक डिझाईन दाखवणार आहे बोट नेकमध्ये. या अगोदरच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला या ब्लाऊजचं संपूर्ण कटिंग दाखवलेलं होतं, अगदी डिटेलमध्ये, पेपर कटिंग, त्यानंतर कपड्यावरचं कटिंग, मेन कपड्यावरचं कटिंग, स्टेप बाय स्टेप आपण हा ब्लाऊज शिकतोय. तर बघा, उद्याच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला याचा फ्रंट पार्ट आणि पूर्ण फिटिंग बघायला भेटेल. त्याचबरोबर आपला ऑनलाईन क्लास आहे बोटनेकचा, सव्वीस एप्रिलपासून चालू होतोय. जे कोणी इंटरेस्टेड आहेत डीपमध्ये boat neck blouse शिकण्यासाठी तर मला व्हॉट्सॲपला कॉन्टॅक्ट करा, मी नंबर दिलेला आहे माझा. यामध्ये तुम्हाला लाईव्ह क्लास असणार आहे Prajakta fashion designer या ॲप्लिकेशनमध्ये आणि त्याचे जे काही रेकॉर्डिंग व्हिडिओ असतील ते तुमच्याकडे कायमस्वरूपी सेव्ह राहणार आहेत. त्यामुळे तुम्ही बिनधास्तपणे ॲडमिशन घेऊ शकता. बऱ्याच जणींना वेळेत क्लास अटेंड करणं होत नाही, ते रेकॉर्डेड व्हिडिओ बघून सुद्धा तुमचा क्लास पूर्ण करू शकतात. चला तर मग आता जास्त वेळ घेत नाही, पटकन आपण या ब्लाऊजची बॅकनेक डिझाईन कशा पद्धतीने करायची आहे हे बघूयात आणि उद्याच्या व्हिडिओमध्ये ब्लाऊजचा फ्रंट पार्ट आणि पूर्ण फिटिंग. ओके,
तर बघा, या अगोदरच्या व्हिडिओमध्ये या छत्तीस size boat neck ब्लाऊजची संपूर्ण आणि डिटेलमध्ये कटिंग मी दाखवलेली आहे. या व्हिडिओमध्ये फक्त आपण बघणार आहे बॅक नेक डिझाईन. तर इथे त्याचा फक्त मी बॅक पार्ट घेतलेला आहे, पटकन आपण डिझाईन करून घेऊयात. तर इथे मी गळा रुंदी ठेवणार आहे साडेपाच इंच आणि बॅक नेकची जी उंची आहे ती तीन इंच ठेवणार आहे. बघा, एकदम छोटा ठेवते, साडेतीनपर्यंत ठेवू शकतो. त्यानंतर कमरेकडून वरती असं मी चार इंचावरती मार्किंग करते आणि जो काही मधला स्पेस राहील तो गळा उंचीचा असेल, त्यामध्ये मी डिझाईन बनवू शकते. इथे बघा, पाच इंचाचा ब्रॉडनेस घेतलेला आहे मी आणि असा मला ट्रँगल शेप इथे बनवायचा आहे. तर हा किती ब्रॉड हवा आहे तो तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही घेऊ शकता, उंचीला रुंदीला जसा पाहिजे तसा. तर सेम असंच कटिंग पेपर कॅनव्हासवरती करायचं आहे, फक्त डिझाईन मी तुम्हाला दाखवलेली आहे की ही या पद्धतीने बनणार आहे. सेंटर लाईन अस्तरला मी मार्क करून घेतलेली आहे. सगळ्यात अगोदर इथे काय करायचं आहे बघा, मेन कपड्याच्या उलट बाजूकडे अस्तरचा कपडा जोडून घ्यायचा आहे. तर इथे मी अस्तर ठेवलेला आहे मेन कपड्यावरती, सगळीकडे व्यवस्थित शिलाई करून साईडने जो काही एक्स्ट्रा कपडा आहे तो मी कट करून घेते. बघा मी कशा पद्धतीने कापड अस्तर व्यवस्थित जोडून घेत आहे. कापड आणि अस्तरमध्ये एकही चून पडायला नकोय, अशा पद्धतीने आपल्याला याचं शिलाई करून घ्यायचं आहे. ऑनलाईन क्लास ज्यांना जॉईन करायचे आहे त्यांच्यासाठी मी व्हॉट्सॲप नंबर दिलेला आहे, मला नंबरवरती कॉन्टॅक्ट करा. इथे बघा मी लाईन आहे ती व्यवस्थित ड्रॉ करून घेतली. आता हे जे गळ्याचं मार्किंग आहे ते सेपरेट आपण पेपर कॅनव्हासवरती करूयात. अतिशय सोपी पद्धत आहे, परफेक्ट फिनिशिंग परफेक्ट फिटिंग येतं. तर इथे मी पेपर कॅनव्हास घेते. पेपर कॅनव्हास हा आपला थोडासा जाड असायला हवा, अगदीच पातळ नको. बरेच मार्केटमध्ये वेगवेगळ्या व्हरायटी भेटतात, हलकी क्वालिटी, चांगली क्वालिटी, तर चांगल्या क्वालिटीचा वापरायचा आहे. वरून एक लाईन मार्क करून अगोदर मी पेपरची लेवल व्यवस्थित करून घेतलेली आहे.
त्यानंतर बघा इथे मला बोट नेकचा शेप मार्क करायचा आहे. तर तीन इंच उंची आणि साडेपाच इंच बोट नेकची रुंदी. बोट नेकची रुंदी तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कितीही ठेवू शकता, फक्त उंची वाढवू नका, अजिबात बोट नेक आपला पडत नाही. इथे बघा अशा पद्धतीने बाहेरून एक इंचाचं मार्किंग करून मी याला कट करून घेते. आतील भाग मी याचा कट करत नाही. बघा हेच मार्किंग मी काय करते, दुसऱ्या बाजूकडे डार्क करून घेते अशा पद्धतीने आणि त्यानंतर याला सेंटर लाईन मार्क करते. हे बघा इथे मी सेंटर लाईन मार्क केलेली आहे. आता हा आपला बोटनेकचा शेप झालेला आहे, पण याला सेपरेट अस्तरवरती जॉईंट करून घ्यावं लागेल. आता मी याच्यावरून शिलाई देऊन घेते, पण तुम्ही काय करायचं आहे, जर आवडत असेल तर किंवा तेवढा वेळ असेल तर ठीक आहे, प्रेस करून घ्यायचा आहे, पेपर कपड्यावर ठेवायचा आणि वरून प्रेस करायचं, कारण या पेपरला एक बाजू चिकटणारी असते, चमकणारी जी बाजू आहे ती कपड्यावर ठेवून तुम्हाला वरून प्रेस करायचा आहे, पेपर कपड्यावर चिकटला जातो. आणि साईडने फोल्ड करायचं आहे. तर फोल्ड करण्यापुरतं मी थोडंसं अस्तर ठेवलं आणि इथे हे मी फोल्ड करून घेते. अशा पद्धतीने पूर्ण याच्यावरती फोल्ड करायचं आहे व्यवस्थितरित्या. हा Neck कंप्लीट झाल्यानंतर पूर्ण नेकला हात शिलाई करून घ्यावी लागते, कारण आपण एक्स्ट्रा पेपर कॅनव्हास इथे वापरत आहे म्हणून. आजची डिझाईन तुम्हाला कशी वाटली आहे कमेंटमध्ये मला सांगायचं आहे. आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करायचं, चॅनेलला सबस्क्राईब करायचे आणि त्याचबरोबर जास्तीत जास्त शेअर करायचं आहे ज्यांना कोणाला ब्लाऊज शिवायला शिकायचे आहेत, परफेक्ट कटिंग आणि शिलाई शिकायचं आहे त्यांच्यासोबत, कारण माझ्या कटिंग आणि शिलाई अतिशय सोप्या असतात आणि परफेक्ट असतात. आता सेंटर लाईनला सेंटर लाईन मी मॅच करून ठेवली आहे. बघा पेपर मी मेन कपड्याच्या सरळ बाजूकडे ठेवलेला आहे आणि लाईन मार्क करून मी सेंटरला बरोबर मॅच करून ठेवले, जेणेकरून माझा हा जो Neck आहे तो एकदम परफेक्ट बनेल. अशा पद्धतीने वरून तुम्हाला शिलाई देऊन घ्यायची आहे. जे काही आपलं मार्किंग आहे त्या मार्किंगवरून तुम्हाला शिलाई देऊन घ्यायची आहे. आतील भाग कट करायचा, अर्धा इंच कापड ठेवून ठेवलेल्या कपड्यावरती असे कट द्यायचे आहेत आणि मग याला तुम्ही फोल्ड करून घ्यायचे. बघा स्टेप बाय स्टेप तुम्हाला ही डिझाईन दाखवते, त्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण बघा. तुमची शिलाई व्यवस्थित आली नसेल तर तुम्ही अशा पद्धतीने आणखी एकदा व्यवस्थित शिलाई करून घेऊ शकता. आता हा पेपर आतमध्ये फोल्ड करायचा, व्यवस्थित काठोकाठ फोल्ड करायचा आहे. बघा बऱ्याच वेळा काय होतं, वरील कपडा आतमध्ये जातो किंवा आतील कपडा बाहेर दिसतो, असं काही करायचं नाही. परफेक्ट फोल्ड करून याच्या किनारीला शिलाई देऊन घ्यायची आहे. ऑप्शनल आहे, इथे तुम्ही पाच नंबरची शिलाई देऊन हात शिलाई केल्यानंतर ती शिलाई काढूनही टाकू शकता. पुन्हा एकदा मी बॅक पार्ट व्यवस्थित फोल्ड केलेला आहे, चेक केलं व्यवस्थित Neck बनलेला आहे का. आता याची मी उंची मोजली, जो हा ट्रँगल आहे फक्त त्याची उंची मोजलेली आहे, त्या उंचीचा ट्रँगल इथे आपल्याला काढायचा आहे. वरून एक इंच मी गॅप सोडलेला आहे, तिथून खाली मी चार इंचवरती मार्क केलं आणि ब्रॉड किती होता आपला ट्रँगल, पाच इंच. बघा पाच इंचावरती मार्किंग करून अशा पद्धतीने हा शेप इथे देऊन घ्यायचा आहे. बघा याला सगळीकडे एक एक इंच आपल्याला एक्स्ट्रा पेपर ठेवायला लागणार आहे, तर मी मार्क करून घेतलं एक इंच आणि अशा पद्धतीने याला कट करून घेते.
यानंतरच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला याचा फ्रंट पार्ट आणि ब्लाऊजचं पूर्ण फिटिंग बघायला भेटणार आहे. त्यासाठी नंतरचा व्हिडिओ बघायला अजिबात विसरू नका. लवकरच तो पण तुमच्यासोबत मी शेअर करेन. अशा पद्धतीने हा माझा झालेला आहे ट्रायंगल शेप. याला देखील मी मार्किंग करून घेतलं, दुसऱ्या भागाकडे सेंटर लाईन मार्क केली. आता हा पेपर देखील आपल्याला एक्स्ट्रा पेपरवरती अस्तरवरती ठेवून याला सगळीकडे शिलाई देऊन घ्यायची. एक्स्ट्राचं साईडचं कापड कट करायचं आहे आणि साईडने फोल्डसुद्धा करून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने मी याला कट करून घेते आणि याच्यावरती फोल्ड करते. अतिशय फॅन्सी डिझाईन आहे, खूप कस्टमरने ही डिझाईन बनवून घेतलेली आहे आणि घातल्यानंतर याचा लुकसुद्धा खूप सुंदर येतोय. तर तुम्ही देखील नक्की ट्राय करा. नवीन प्रकारची boat neck design जर तुम्हाला बनवायची असेल तर, त्याच त्याच डिझाईन बनवून कंटाळा आला असेल तर ही डिझाईन तुम्ही नक्की ट्राय करू शकता बोटनेक ब्लाऊजमध्ये. अशा पद्धतीने साईडने अस्तर मी फोल्ड करून घेतलेलं आहे बघा. त्यानंतर आपल्याला आता इथे हा घ्यायचा आहे बॅक पार्ट. मेन बाजूकडे आपल्याला सेंटर लाईन मार्क करायची आहे. खालच्या बाजूकडून चार इंच आपल्याला अंतर सोडायचं आहे. तर मी चारवर मार्क केलं. आता हा बरोबर ट्रायंगल मी त्याच्यावरती ठेवते. बघा, जो आतला आहे भाग त्याला मोजायचा आहे, तिथून खाली चार इंच हे अंतर भरलं पाहिजे. इथे बरोबर हे अंतर मी ॲडजस्ट करून घेतलं आहे. कशा पद्धतीने केलेलं आहे व्यवस्थित बघा. बरोबर सेंटरला सेंटर मॅच झाले पाहिजेत खालीपासून वरपर्यंत. त्यानंतरच तुम्हाला याची शिलाई देऊन घ्यायची आहे. जो आतील भाग तुम्ही मार्क केलेला आहे ट्रायंगल शेपचा, बरोबर त्या मार्किंगवरून शिलाई देऊन घ्यायची आणि मग आतील भाग कट करायचा आणि फोल्ड करायचं. बस, सिंपल आहे आणि खूप सुंदर छान फिनिशिंगमध्ये तुमची boat neck डिझाईन तयार होते. याला तुम्ही लेस लावून आणखीन खूप छान असं डिझाईन करू शकता. मी याला पोटली बटन लावणार आहे, लेस लावणार आहे, त्यामुळे याचा जो लुक आहे तो आणखीन सुंदर बनणार आहे. आतील भाग मी याचा कट करून घेते. कट कशा पद्धतीने करते इथे बघून घ्या. हे बघा, कटिंग झालं. आता कट देऊयात. आपल्या चॅनलवरती खूप सारे boat neck ब्लाऊज मी अपलोड केलेले आहेत आणि सगळ्या साईजचे आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे आहेत. Front deep, back boat, back boat, front deep, मागे पुढे बोटनेक, सगळे प्रकार आहेत. नक्की जाऊन तुम्ही बघू शकता. आणि आपला ज्यांना डिटेलमध्ये शिकायचं आहे, सगळे चार्ट वगैरे पाहिजे, थेरी पाहिजे, अशा लोकांनी मला व्हॉट्सॲपला मेसेज करायचा आहे आणि ॲडव्हान्स क्लासमध्ये तुमचं ॲडमिशन करून घ्यायचं आहे. माझ्यासोबत तुम्हाला लाईव्हमध्ये शिकायला भेटणार आहे boat neck ब्लाऊज, तर नक्की माझ्यासोबत जॉईन व्हा. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तर तुमच्या लक्षात आलंच असेल माझी पद्धत कशी आहे शिकवण्याची, त्यामुळे तुम्हाला अवघड अजिबात वाटणार नाही आहे. जे नवीन असतात त्यांना थोडंसं अवघड वाटतं, तर अजिबात माझ्या क्लासमध्ये तुम्हाला अवघड हा प्रकारच बघायला भेटणार नाही. तुम्ही क्लास जॉईन करू शकता आणि परफेक्ट boat neck blouse बनवायला शिकू शकता. बेसिक ब्लाऊज क्लास ऑलरेडी आपला तयार आहे, तुम्हाला त्यामध्ये ॲडमिशन घ्यायचं असेल तर घेऊ शकता किंवा प्रत्येक एक बॅच झाल्यानंतर नवीन बॅच सुरू होत असते लाईव्ह क्लासची बेसिक क्लासमध्ये, त्यामध्ये तुम्ही तुमचं ॲडमिशन घेऊ शकता. ज्यांना कोणाला रेकॉर्डेड व्हिडिओ फक्त पाहिजे असते, वेळेनुसार जमत नाही, त्यांनी रेकॉर्डेड क्लास जरी घेतला तरी चालेल. प्रत्येक क्लासमध्ये मी डिटेलमध्ये शिकवलेलं आहे. अशा पद्धतीने बघा इथे ही लेस लावून झालेली आहे. व्यवस्थित कोपऱ्यांवरती लेस फोल्ड करायची आहे आणि डबल शिलाई द्यायची. मी नेहमी सांगत असते सिंगल शिलाईवर लेस कधीही लावायची नाही. प्रत्येक व्हिडिओमध्ये मी सांगत असते ज्या ज्यावेळी मी लेस लावते त्या त्यावेळी. आता इथे आपल्याला Neckला लेस लावून घ्यायची आहे. ऑप्शनल आहे लेस लावणं, प्रत्येकालाच आवडते असं नाही, पण ही लेस खूप सुंदर आहे आणि परफेक्ट मॅच झालेली आहे यावर आणि याच्यामुळेच डिझाईनसुद्धा अगदी उठून दिसायला लागली. रावडीप्रमाणे तुम्ही लेसचा वापर करू शकता. बघा बोट Neckला इथे वरती मी लेस लावल्यानंतर याचा गळासुद्धा खूप सुंदर दिसतोय. फ्रंटलासुद्धा मी अशीच लेस लावणार आहे. आता इथे बघा याला मी व्यवस्थितरित्या फोल्ड करून याचे दोन भाग करते, कारण हा बॅक हुक पॅटर्न आहे, padded ब्लाऊज आहे. अतिशय सोप्या प्रकारमध्ये मी तुम्हाला ब्लाऊजचे या पॅडसुद्धा कसे बसवले पाहिजेत हे सुद्धा सांगणार आहे. आता बघा दोन भाग झाल्यानंतर हुक आणि आईपट्टी लावायची असते, तर याला ना मी पोटली बटन लावणार आहे, जसं कस्टमरची रिक्वायरमेंट आहे त्यानुसार. तर इथे मी अगोदर कट केल्यामुळे ओपन भाग आहे तो जॉईंट करून घेतला शिलाई देऊन. पोटली बटन तयार करून घेतलेले आहेत ब्लॅक कलरचे. आणि बघा जो माझा हात आहे ना त्या बाजूकडे तुम्हाला बटन आहे ते करून पूर्ण खालीपर्यंत लावून घ्यायचे आहेत. मी एक बाजू फक्त दाखवणार आहे, खालची बाजू सेम याच पद्धतीने तयार करून घेते. एक एक करून दाटसर असे हे पोटली बटन लावायचे आहेत. हे पोटली बटन बनवण्यासाठी मी आतमध्ये थर्माकोल्स असतात ना, जे छोटे छोटे बॉल्स येतात, त्याचा वापर केलेला आहे. त्यामुळे याच्यावरून शिलाई करणं सुद्धा मला अगदी सोपं जात आहे. बघा अशा पद्धतीने मी यावर देत आहे शिलाई. जो भाग बांधलेला असतो आपण बरोबर त्या भागावरूनच तुमची शिलाई गेली पाहिजे. अशा पद्धतीने शिलाई दिली. आता एक्स्ट्राचं जे काही बटनाचं कापड आहे ते असं कट करून घ्यायचं आहे. आतली गाईडलाईन विसरू नका, त्याला फॉलो करून एक्स्ट्रा कपडा काढा. आता हे अनविजिबल टाईप आपण बसवतोय, तर इथे मी कॉटनची पट्टी कट करून घेतलेली आहे, हुक पट्टी आहे ही, आणि याच्यावरतीही ठेवून पुन्हा एकदा वरून एक मी शिलाई देऊन घेते. मार्जिन फक्त पाव इंचाचं घ्यायचं आहे किंवा जे पोटली बटनला बांधलेला जो भाग आहे त्या भागावरून शिलाई गेली पाहिजे, म्हणजे बाहेरच्या बाजूकडे फक्त बटनच दिसतं, इतर काहीही दिसत नाही. आता इथे तुम्हाला दिसत असेल व्यवस्थित फक्त बटन व्यवस्थित बाहेर आलेले आहेत, अजिबात आतलं कापड वगैरे आलेलं नाही. एकदम परफेक्ट फिनिशिंगमध्ये बटन बनले आहेत, अनविजिबल टाईप झालेला आहे आतमध्ये फोल्ड केल्यामुळे. बघा
अतिशय सोप्या पद्धतीमध्ये हे बटन बनवलेत. तुम्ही कुठल्याही डिझाईनसाठी हे बटन्स बनवू शकता. पोटली बटन डिझाईन खरंच खूप सुंदर दिसते. सेम असंच मी खालच्या बाजूकडे सुद्धा तयार करून घेते. बघा दोन्ही बाजूकडे झालेले आहेत बटन्स लावून. आता आयपट्टी फक्त राहिलेली आहे, तर आयपट्टी पण मी तुम्हाला इथे लावून दाखवते. इथे फक्त तुम्हाला पाव इंचाचं मार्जिन घ्यायचं आहे. ब्लाऊजच्या उलट भागाकडून मी ही पट्टी लावली, सरळ भागाकडे फोल्ड केलेली आहे. इथे वरून एक दाब शिलाई देते म्हणजे सहज फोल्ड होईल. एक कापड बघा एका बाजूकडे जास्त असं फुलणारं असतं, तर त्यावेळी दाब शिलाई देणं खूप गरजेचं आहे. किंवा कपड्याचा जो भाग आहे ना तो सरळ म्हणजे उभा आडवा बघून चेक करूनच कापड घ्यायचं, जेणेकरून उभी घडी घातली तर ती उभीच बसली पाहिजे, आडवी घातली तर आडवीच बसली पाहिजे, ते फुगायला नको. ओके, अशा पद्धतीने मी इथे आयपट्टी लावून घेते. आयपट्टी बघा नेहमी एक्स्ट्रा असते, त्यामुळे तुम्हाला ती कुठल्याही मापामध्ये मोजता येत नाही. पाव इंचाचं मार्जिन घेऊन मी अगोदरची पट्टी जॉईंट केली आणि नंतर बाहेरच्या बाजूकडे त्याला करून वरून दोन शिलाई देते, एक किनारीला दिला आणि एक सेंटरमध्ये दिली, म्हणजे काय होतं फिनिशिंग छान दिसतं त्याचं. आता इकडे बघा हा आहे बॅक पार्ट, त्याचं मी टक्स पाठीमागचं घेते. अर्धा इंच रुंदी आणि चार इंच उंची या साईजचा मी टक्स घेतलेला आहे. सेम असं दुसरीकडे पण टक्स तुम्हाला घ्यायचा आहे. डिझाईन वगैरे लक्षात घेऊन टक्सची शिलाई करा. खूप वेगवेगळ्या प्रकारच्या डिझाईन boat neck ब्लाऊजमध्ये आपण बनवू शकतो आणि भरपूर साऱ्या मी अपलोडसुद्धा केलेल्या आहेत अतिशय सोप्या पद्धतीमध्ये. दोन्ही झाल्यानंतर दोन्ही पार्ट मी एकावर एक ठेवलेले आहेत आणि कमरेमधून अर्धा इंच उंची कट करायची आहे. फक्त कमरेच्या भागामध्ये असं क्रॉस मार्किंग करायचं टक्सपासून इकडे बघा मी मार्क करून अशा पद्धतीने हे कट करून घेते. कारण बघा काय होतं, टक्स घेतल्यानंतर इकडचा भाग थोडासा तिरका झालेला असतो, तर तो सरळ करण्यासाठी फक्त मी त्याला कट केलेला आहे क्रॉसमध्ये प्रत्येक ब्लाऊजसाठी. अशा पद्धतीने बघा आपली ही बॅक नेक डिझाईन तयार झालेली आहे. आता फक्त याची कंबरपट्टी लावून घ्यायची राहिलेली आहे. मी एक पट्टी दाखवते, सेम अशीच तुम्ही लावून घ्या. हा ब्लाऊज पूर्ण झाल्यानंतर तुम्हाला पूर्ण गळ्याला, पाठीमागच्या, पुढच्या आणि कमरेला हात शिलाई करून घ्यावी लागते, एकदम परफेक्ट फिनिशिंग दिसतं. बघा पट्टीवरती मी एक दाब शिलाई दिली, अर्धा इंचाचं मार्जिन घेऊन मी पट्टी बसवलेली आहे. यानंतरच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला याचा पुढील भाग आणि परफेक्ट फिटिंग बघायला भेटणार आहे. इथे किनारीला पण मी याच्या शिलाई देऊन घेतली आणि दुसरा भाग पण माझा कंप्लीट झालेला आहे. अशा पद्धतीने बघा ही किती सुंदर बॅक नेक डिझाईन झाली आहे अतिशय सोप्या पद्धतीमध्ये. आणि या ब्लाऊजचा मी तुम्हाला पूर्ण लुक पण दाखवते. इथेच बघा असंच आपण फ्रंट याचा बघणार आहे कशा पद्धतीने पॅड बसवायचे ते. ज्यांना कोणाला ऑनलाईन क्लासमध्ये ॲडमिशन घ्यायचं आहे त्यांच्यासाठी मी नंबर दिलेला आहे. पेपर पॅटर्न ऑर्डर करण्यासाठी सुद्धा हाच नंबर आहे. या नंबरला मला व्हॉट्सॲपला मेसेज करा, कॉलसाठी हा नंबर नाही, फक्त व्हॉट्सॲपच तुम्ही करू शकता, तर व्हॉट्सॲपलाच मेसेज करा. चला तर पुन्हा भेटूयात आपण याच्या फ्रंट पार्टच्या व्हिडिओमध्ये. Okay, bye.